नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सौर कृषी पंपासाठी अर्ज केलाय, बरेच दिवस झाले पेमेंट सुद्धा भरलंय, मात्र आपल्याला कंपनी निवडायचा ऑप्शन येत नाहीये किंवा कंपनी अवेलेबल होत नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या मोबाईलवरून फक्त दोन मिनिटांमध्ये कंपनी कशी निवडायची त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल हा कंपल्सरी असतो, त्यामुळे आपण स्वतः आपल्या मोबाईलवरून कंपनी निवडू शकतो. एखाद्या वेळेस रात्री दहा अकराच्या नंतर कंपन्या अवेलेबल होतात. अशा परिस्थितीमध्ये आपण जवळच्या सी एस सी सेंटरवर किंवा मल्टी सर्व्हिसेसवर जाऊ शकत नाहीयेत. तर आपण आपल्या मोबाईलवरच ही कंपनी कशी निवडायची त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघूयात. त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना सोलारची कंपनी निवडण्यास मदत होईल. चला तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या मोबाईलवरून कंपनी कशी निवडायची त्याविषयी माहिती बघूयात.
सोलार कंपनी निवडण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या गुगल ब्राउझरवर यायचे. गुगलवर आल्याच्या नंतर आपल्याला M S E D C L या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर पहिली जी महावितरणची वेबसाईट येईल W W W dot Mahadiscom dot in he website आहे, यावर क्लिक करायचे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला या ग्रीन लाईनमध्ये ऑप्शन दिलेले आहेत, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे, ही योजना इथं सिलेक्ट करायची. त्यानंतर आता मागेल त्याला कृषी पंप योजनेचं पेज ओपन झालेलं आहे. यामध्ये बेनिफिशियरी सर्व्हिसवर जायचे. बेनिफिशियरी सर्व्हिसमध्ये तीन ऑप्शन दिलेले आहेत, त्यामधील दुसरा ऑप्शन आहे ॲप्लिकेशन करंट स्टेटस. या करंट स्टेटसवर जायचे आपल्याला. इथं गेल्याच्या नंतर आपल्याला बेनिफिशियरी I डीवरून आपलं ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे. आता बेनिफिशियरी I D, आपली जी बेनिफिशियरी I D आहे ती बेनिफिशियरी आपली I D आपल्याला इथं टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपला फॉर्म इथं ओपन झालेला आहे. आता आपल्याला फॉर्म जर अप्रूव्हल असेल तरच आपल्याला कंपनी निवडता येते. आता इथं आपला ए वन फॉर्म अप्रूव्ह दाखवतोय, त्याखाली आता ऑप्शन आहे इथं सिलेक्ट व्हेंडरचं. इथं बघू शकता आपण कंपनी निवडण्यासाठी आपल्याला या ऑप्शनवर जायचं आहे. इथं सर्च व्हेंडर हा ऑप्शन आहे, यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन येणार आहे. सध्या आता कंपन्या नसल्यामुळं आपल्यासमोर इथं डाटा फुल झालेला मेसेज येत आहे, त्यामुळं सध्या कंपन्या नाही आहेत. आपल्या जो वेंडरचा कोटा आहे तो सध्या फुल झालेला आहे. ज्यावेळेस इथं वेंडरचा कोटा येईल त्यावेळेस इथं सर्च वेंडर केल्याच्या नंतर ज्यावेळेस कोटा अवेलेबल होईल त्यावेळेस आपण इथं वेंडर सर्च केल्याच्या नंतर संपूर्ण ज्या काही सोलारच्या कंपन्या आहेत त्या कंपन्या इथं लिस्ट येईल. त्या कंपन्यापैकी आपल्याला एक लिस्ट निवडायची, कंपनी निवडायची. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं सबमिट करायचा आणि कंपनी सक्सेसफुली सिलेक्शन झाल्याचा आपल्याला मेसेज येईल. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये सोलारची कंपनी सिलेक्ट करू शकतो. तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवरून सोलारची कंपनी निवडा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.